नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 नोव्हेंबर 2024. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने आधुनिक गुलामगिरी विरुद्ध प्रयत्नांना बळ देण्यासाठी आपला पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. नोव्हेंबर 2024 मध्ये ऑस्ट्रेलियन सरकारने देशातील पहिल्या गुलामगिरी विरोधी आयुक्ताची नियुक्ती केलेली आहे. तर हे आयुक्त कोण आहेत बघा, तर माजी सिनेटर आणि मानवाधिकार अधिकारी क्रिस इव्हान्स यांची प्रथम गुलामगिरी विरोधी आयुक्त म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर कोणी केलेली आहे? तर ऑस्ट्रेलिया या सरकारने केलेली आहे आणि ह्या देशातील पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त असणार आहे. नाव काय आहे बघा त्यांचे, तर क्रिस इव्हान्स. त्यांची नियुक्ती ही डिसेंबरपासून पुढील 5 वर्षांसाठी करण्यात आलेली आहे. ते सरकार, व्यवसाय आणि समाजातील आधुनिक गुलामगिरीला प्रतिबंध आणि प्रतिसाद देण्यावर लक्ष केंद्रित करतील. तर आधुनिक गुलामगिरी विरुद्ध प्रयत्नांना बळ देण्यासाठी ऑस्ट्रेलिया सरकारने आपला पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमलेला आहे. त्यांचे नाव आहे क्रिस इव्हान्स. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025 पासून प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अमनदीप जोहल. अमनदीप जोहल यांची प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ते जानेवारी 2000 पासून पुढे त्यांची ही नियुक्ती करण्यात आलेली आहे, म्हणजे जानेवारी 2000 पासून पुढे ते कार्यभार स्वीकारतील. तर ते उत्तम सिंग मुंडी यांची जागा घेणार आहेत. तर प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवीन CEO म्हणून अमनदीप जोहल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर 2024 मध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान प्रदान केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉमिनिका. नोव्हेंबर 2024 मध्ये डॉमिनिकाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपला सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान देण्याची घोषणा केलेली आहे. तर डोमिनिकाच्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराचे नाव काय आहे बघा, तर डॉमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर याने सन्मानित करण्यात येणार आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. तर हा सन्मान कशासाठी देण्यात आलेला आहे? तर कोविड-19 महामारीच्या काळात डॉमिनिकामध्ये केलेल्या योगदानाबद्दल आणि भारत आणि डॉमिनिका यांच्यातील भागीदारी मजबूत करण्यासाठी पंतप्रधान मोदींना हा सन्मान देण्यात आलेला आहे. तर नोव्हेंबर 2024 मध्ये डॉमिनिका या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपला सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान देण्याची घोषणा केलेली आहे. नेक्स्ट आहे, तुलसी गबार्ड यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अमेरिका.
राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तुलसी गबार्ड यांना त्यांच्या मंत्रिमंडळात राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून नियुक्त केले आहे. तसेच राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टेस्लाचे मुख्य कार्यकारी अधिकारी एलॉन मस्क आणि उद्योजक विवेक रामास्वामी यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकारी कार्यक्षमतेचा विभागही स्थापन केलेला आहे. तसेच अनेक नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामध्ये अमेरिकेचे अटर्नी जनरल म्हणून हॅमेट गॅझेट यांची नियुक्ती केलेली आहे. परराष्ट्र सचिव म्हणून मार्को रुबिओ यांची आणि होमलँड सिक्युरिटी सचिव म्हणून गव्हर्नर क्रिस्टी नोएम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या मेट्रोने तिच्या अधिकृत ॲपद्वारे नवीन बाईक टॅक्सी सुरू केली आहे, ज्यामध्ये महिला चालविल्या जाणाऱ्या राईड्सचा समावेश असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दिल्ली मेट्रो. नोव्हेंबर 2024मध्ये दिल्ली मेट्रोने बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे. दिल्ली मेट्रो ॲप DMRC म्हणजेच मोमेंटम दिल्ली सारथी 2.0द्वारे उपलब्ध सेवेमध्ये शेअर्स, महिला प्रवाशांसाठी महिला चालित बाईक टॅक्सी पर्याय आणि रायडर एक सामान्य बाईक टॅक्सी सेवा समाविष्ट केली आहे. First and last mile connectivity India private limited Delhi मेट्रोचे उद्दिष्ट प्रवाशांच्या सुविधा आणि सुरक्षितता वाढवणे हे आहे. तर बघा, नोव्हेंबर 2024मध्ये दिल्ली मेट्रोने बाईक टॅक्सी सेवा सुरू केलेली आहे, ज्यामध्ये महिला चालवल्या जाणाऱ्या राईड्सचा समावेश असणार आहे, म्हणजे महिला बाईक समावेश केलेले आहेत. नेक्स्ट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या शहरात स्वामी विवेकानंद विद्या मंदिर शाळेचे उद्घाटन केले? तर याचे योग्य उत्तर आहे सिल्वासा. 13 नोव्हेंबर 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद विद्या मंदिर शाळेचे उद्घाटन सिल्वासा या ठिकाणी करण्यात आले. तर सिल्वासा ही दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे. तर या भेटीदरम्यान राष्ट्रपती मुर्मू यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि विकसित भारताच्या उभारणीसाठी तरुणांच्या योगदानाच्या महत्त्वावर भर दिला. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने पॅन्टेसिर हवाई संरक्षण प्रणालीसाठी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रशिया. नोव्हेंबर 2024मध्ये भारत आणि रशिया यांच्यात हवाई संरक्षण प्रणाली संदर्भात महत्त्वपूर्ण करार झालेला आहे. कोणत्या दोन देशामध्ये? तर भारत आणि रशिया यांच्यात. भारत सरकारने रशियाकडून प्रगत पॅन्टेसिर हवाई संरक्षण यंत्रणा खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. हा करार भारत डायनॅमिक्स लिमिटेड आणि रॉसबोर्नोस्पोर्ट या रशियन सरकार नियंत्रित शस्त्रास्त्र निर्यातक कंपनीसोबत करण्यात आलेला आहे. या करारांतर्गत मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत संरक्षण उत्पादनात आत्मनिर्भरता मिळवण्याचे भारताचे उद्दिष्ट आहे. पॅन्टेसिर एक अष्टपैलू मोबाईल प्लॅटफॉर्म आहे. यामध्ये पृष्ठभागावरून हवेत मारा करणारी स्वयंचलित क्षेपणास्त्र आणि विमान विरोधी प्रणाली आहे, ज्याद्वारे ते विमान, हेलिकॉप्टर, विमान, ड्रोन यासह अचूक स्ट्राईक शस्त्रे आणि क्रूज क्षेपणास्त्रे नष्ट करू शकतात.
तर भारत आणि रशिया या देशाने पॅन्टसीर हवाई संरक्षण प्रणालीसाठी करार केलेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 16 नोव्हेंबर. आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस दरवर्षी 16 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. युनेस्कोच्या 50व्या वर्धापन दिनाच्या स्मरणार्थ UN general असेंब्लीने 1995मध्ये आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवसाची स्थापना केली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या भारतीय संस्थेने कार्बन डायऑक्साईडपासून मिथेनॉल तयार करून कार्बन उत्सर्जन कमी करण्याचा ऐतिहासिक टप्पा गाठला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे NTPC. NTPC ही भारतातील सर्वात मोठी ऊर्जा उत्पादक कंपनी आहे. तर या कंपनीने कार्बन उत्सर्जन कमी करण्यात एक महत्त्वपूर्ण कामगिरी केलेली आहे. तर नोव्हेंबर 2024मध्ये त्याच्या विंध्याचल युनिटने कार्बन डायऑक्साईडपासून मिथेनॉलचे यशस्वीपणे उत्पादन केलेले आहे. हे 2070पर्यंत भारताचे निव्वळ शून्य उत्सर्जन लक्ष्य साध्य करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असणार आहे. तर काय केलेले आहे बघा, तर कार्बन डायऑक्साईडपासून मिथेनॉल तयार केलेला आहे. हा अभिनव प्रकल्प दररोज 10 टन कार्बन डायऑक्साईड कॅप्चर करतो आणि कोळशाच्या ज्वलनातून आणि कार्बन डायऑक्साईड ग्रीन हायड्रोजन वापरून हिरव्या मिथेनॉलमध्ये रूपांतरित करते. नेक्स्ट आहे, फ्लुइड अँड थर्मल सायन्सेसमधील संशोधनासाठी उत्कृष्ट केंद्र स्थापन करण्यासाठी भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो कोणासोबत सहयोग करत आहे? त्याचे योग्य उत्तर आहे IIT Madras. November 2024मध्ये IIT मद्रासने फ्लुइड अँड थर्मल सायन्सेसवर केंद्रित एक अत्याधुनिक संशोधन केंद्र तयार करण्यासाठी इस्रोसोबत भागीदारी केली आहे. हे केंद्र स्थापन करण्यासाठी 1.84 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. थर्मल मॅनेजमेंट, ज्वलन अस्थिरता आणि क्रायोटँक थर्मोडायनॅमिक्ससह अवकाश संशोधनासाठी गंभीर क्षेत्रांमध्ये संशोधन पुढे नेण्याचे या सहकार्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, झरी मेळा कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात आयोजित केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशात. 14 नोव्हेंबर 2024ला जम्मू आणि काश्मीरमधील झिरी गावात हा 10 दिवसांचा झिरी मेळा सुरू झालेला आहे. हा उत्तर भारतातील सर्वात मोठा किसान मेळा आहे. हा मेळा 16व्या शतकातील डोगरावीर आणि क्रांतिकारी आणि प्रामाणिक शेतकरी बाबा जित्तो यांच्या सर्वोच्च बलिदानाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय पत्रकार दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 16 नोव्हेंबर. दरवर्षी 16 नोव्हेंबर रोजी भारतामध्ये राष्ट्रीय पत्रकार दिन साजरा केला जातो. 1966मध्ये प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाची स्थापना झाल्याच्या स्मरणार्थ लोकशाही समाजात स्वतंत्र आणि जबाबदार प्रेसचे महत्त्व ओळखण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. 2024ची थीम आहे प्रेसचे बदलते स्वरूप. नेक्स्ट आहे, अलीकडेच आंध्र प्रदेशची राजधानी अमरावतीच्या विकासासाठी आशियाई विकास बँकेसह कोणत्या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेने 13,500 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जागतिक बँक. नोव्हेंबर 2024मध्ये आंध्र प्रदेशची राजधानी अमरावतीच्या विकासासाठी आशियाई विकास बँक आणि जागतिक बँकेने 13,500 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर केले आहे. अमरावतीला सर्वसमावेशक आणि शाश्वत राजधानी शहर निर्माण करणे हे याचे उद्दिष्ट आहे. जागतिक बँक, आशियाई विकास बँक, केंद्रीय वित्त मंत्रालय आणि आंध्र प्रदेश राजधानी क्षेत्र विकास प्राधिकरण यांच्यातील हे सहकार्य भागीदारी आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात इगास बागवालचा अनोखा सण साजरा केला जातो? तर उत्तराखंड या राज्यामध्ये. उत्तराखंड राज्यात इगास बागवालचा अनोखा सण साजरा केला जातो. दिवाळीच्या 11 दिवसानंतर साजरा केला जाणारा इगास बागवाल सण, ज्याला बुढी दिवाळी किंवा हरबुधनी एकादशी असेही म्हणतात. भगवान विष्णूंच्या 4 महिन्यांच्या विश्रांतीच्या कालावधीची समाप्ती आणि शुभ सुरुवात दर्शवणारा गढवाल प्रदेशात हा साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने ग्लोबल पेटंट फायलिंगमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 6व्या. जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या ग्लोबल पेटंट फायलिंग अहवालानुसार भारताने बौद्धिक संपदा फायलिंगमध्ये उल्लेखनीय प्रगती केलेली आहे. तर 2023मध्ये प्रथमच भारताने जागतिक स्तरावर 6वे स्थान मिळवले आहे. 2023मध्ये 64,480हून अधिक पेटंट दाखल केल्यामुळे पेटंट, ट्रेडमार्क आणि औद्योगिक डिझाईनसह प्रमुख IP अधिकारांमध्ये भारताचे योगदान आता जागतिक स्तरावर शीर्ष 10 राष्ट्रांमध्ये आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.